सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
जायखेडा येथील मराठा विद्याप्रसारक समाजाच्या आदर्श शिशु व अभिनव विद्या मंदिर तसेच ज्युनियर कॉलेजमध्ये तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी आदर्श शिशु तसेच अभिनव विद्या मंदिरमधील लहान विद्यार्थी विद्यार्थिनींनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी भाषणे केली. तसेच काही विद्यार्थी विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांचा वेशभूषा परिधान करून जयंतीवेळी उपस्थित होते. यात शाळेतील बालवर्ग पहिली ते चौथी व कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी भाषणात सहभाग घेतला. सहभागी विद्यार्थ्यांना शाळेकडून प्रोत्साहनपर बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी शिवन्या वंस वनसे, सिहा अहिरे, यशस्वी पवार, कार्तिका जाधव, प्रांजल सूर्यवंशी, रोही मोरे, पखोंडी पवार, वेद वेदांत पगारे, पुष्कर गायकवाड, नित्या जगताप, मानसी शेवाळे, प्रतीक्षा सोनवणे, सुमित सूर्यवंशी, यशस्वी शेवाळे, प्राप्ती शेवाळे, मयुरी मोरे, आलिया शेख या विद्यार्थ्यांनी भाषणात सहभाग घेतला होता. जयंतीप्रसंगी प्रामुख्याने शाळेतील महिला शिक्षिका, शिक्षक तसेच प्रमुख अतिथी श्री कुणाल सिंग सूर्यवंशी यांच्या हस्ते ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अभिनव विद्या मंदिरच्या शिक्षिका सौ पगारे मॅडम, सेविका अनिता खरे, शिक्षक भांबरे एन एन, ज्युनियर कॉलेजच्या शिक्षिका सौ जाधव जे एच व तसेच सोनवणे जी आर सर यांनी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी आदर्श शिशु व अभिनव विद्या मंदिर तसेच ज्युनियर कॉलेजचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकवृंद उपस्थित होते. या जयंती सोहळ्याचे सूत्रसंचालन ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनी कुमारी चैताली खैरनार व हर्षाली अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अभिनव विद्या मंदिरचे शिक्षक भामरे एन एन यांनी केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.